आपल्यासोबत bacchu kadu आहेत. हो, काय सांगाल, आज अखेर शिवसेना कोणाच्या यावर निकाल लागलेला आहे? शिंदेची शिवसेना असा नावरेकरांनी निकाल दिला, काय कसं बघता इकडे?
मला वाटतं का आखरी संख्याबळ महत्त्वाचं आहे. लोकशाहीमध्ये आखरी संख्या ज्याच्या बाजूनं असतं त्याचा विजय होतं, आपण लक्षात घ्या. आणि जर मुख्यमंत्री व्हायचं असेल तर संख्याबळ लागतं, पंतप्रधान व्हायचं असेल किंवा साधा सरपंच लागलं तरी आपण पाहतो संख्याबळाला महत्त्व असतं. 56पैकी 4 जर शिंदे साहेबाकडे आहे तर अर्थातच शिवसेना तिकडे आहे हे स्पष्ट होतं.
उद्धव ठाकरे म्हणतात की आमच्या पाठीत खंजीर खुपसला, ही जी मॅच होती फिक्स होती.
विरोधात लागला असतं तर आम्ही असंच म्हटलं असतं ना, असंच म्हटलं असतं.
शिवसेना संपणार नाही, आम्ही असं महाराष्ट्रसुद्धा शिंदेंना मानणार नाही, अशी जी प्रतिक्रिया आहे उद्धव ठाकरेंनी दिली.
नाही, मला वाटतं शिंदे साहेब ही शिवसेना अधिक मजबूत करेल. ज्या विचारानं शिवसेनेचा उदय झाला, ज्या विचारानं शिवसेना मोठी झाली, तो विचार कायम करण्याचा खरं तर तो ठाम ठेवण्याचं काम शिंदे साहेब नक्की करेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.